नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू आवकाली शेहेचाळीस क्विंटल किमान दर सहा हजार पाचशे पस्तीस रुपये, कमाल दर सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे एक्केचाळीस रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती औसा आवकाली दोन क्विंटल किमान दर पाच हजार चारशे एक रुपये, कमाल दर सहा हजार सहाशे बावन्न रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सव्वीस रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती औराद शहाजानी आवकाली तीस क्विंटल किमान दर सहा हजार वीस रुपये, कमाल दर सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे दहा रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती जळकोट आवकाली दोनशे अठ्ठावीस क्विंटल किमान दर पाच हजार सातशे रुपये, कमाल दर सहा हजार दोनशे अकरा रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाच रुपये जात आहे लाल तूर.